महाराष्ट्राचे गृहमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस, एकदा सांगा, नितेश राणेला रोखणार आहेत की नाही? प्रत्येक भाषणामध्ये पोलिसांचा अवमान करणं, पोलिसांना धमक्या देणं थांबणार आहे की नाही? पोलिसांची अस्मिता, पोलिसांचं अस्तित्व आहे की नाही? जर अशा पद्धतीने आमदार पोलिसांना धमक्या देत फिरला तर महाराष्ट्रात पोलिसांचा धाक राहणार का? हे सगळं तुमच्या बळावरती Nitesh Rane बोलतात, तुम्ही त्यांना आवरणार आहेत की नाही एकदा सांगा. अन्यथा आम्हाला पोलिसांचं अस्तित्व बचाव आंदोलन महाराष्ट्रात केल्याशिवाय पर्याय नाही. गृह खाता आपल्या पक्षाकडे म्हणून पोलिसांना तुम्ही असणार, त्यांच्या बायका काढणार, त्यांना कुठेही फेकून देण्याच्या धमक्या देणार, हे योग्य नाही. एकदाच नितेश राणेला आवरणार की नाही ते एकदा सांगून द्या, म्हणजे आम्ही आमची भूमिका घ्यायला मोकळे. पोलिसांना महाराष्ट्रात कुणीही एकटं समजू नये. पोलिसांनाही कुटुंब आहे, पोलिसांनाही लेकरं आहेत, पोलीस पोलिसांनाही परिवार आहे. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी जीवाची बाजी लावणारे पोलीस आहेत. पोलिसांची अस्मिता आणि पोलिसांचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न जर कोणी केला तर याद राखा, इथं आम्ही कुणाला सोडणार नाही. या पुढच्या सभेमध्ये यापुढं पोलिसांना जर टार्गेट केलं नितेश राणेंनी तर देवेंद्र फडणवीस, आम्ही तुम्हाला महाराष्ट्रात फिरू देणार नाही. एकदाच काय ती समज देऊन टाका. गृह खातं स्वतःकडे म्हणून काही करायचं, पोलिसांनी सिरियस दिलं आणि त्यांच्या अंगात जर सिंघम घुसला तर Nitesh Rane कुठलाच राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा.